तुकाराम आहे तुकाराम घाती दिले ज्या चार ज्यांना जर सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन मुद्दे आहेत आज कीर्तनाला घेतलेले अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी पहिली शंका आहे की तुकोबरांनी हे तत्व माणसाला का सांगितलं व्हॉट इज एक्झॅक्ट रीजन बँड इट त्याच्या पाठीमाग कारण काय त्याचं उत्तर ऐकायचं पुढे चालायचं आहे जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम केलं पाहिजे बोल जा त्याने ते काम केलं पाहिजे पखवाजाने पखवाजा जो उपकार नाही गायकानं गायन केलं उपकार नाही कीर्तनकारानं कीर्तन के केलं फुकाट नाही <laughs> या जगामध्ये जी व्यक्ती ज्या कामाला झाली त्याने ते काम केलं पाहिजे अठरा वाद्य असं सांगतोय आईसे पुससी वर्ण जरी कोण ब्राह्मण क्षेत्रिय वैशिषूद्र झान ज्ञानोभराचं म्हणणं असं आहे या जगामध्ये चार वर्ण आहेत ब्राह्मण आहे क्षत्रिय आहे वैश्य आहे आणि शूद्र आहे प्रत्येक वर्णानं प्रत्येकाचं काम प्रामाणिकपणे करणं ही माझी बघ विद्यार्थ्याने अभ्यास केलाच पाहिजे शेतकऱ्याने काय करावं अध्याय नंबर अठरा ओवी नंबर आठशे ऐंशी अठराव्या अध्यायामध्ये आठशे ऐंशी नंबरची ओवी अशी आहे किंब हुना कृषी जिने गोधने वर्तुनी जिया शेतकऱ्याने गाय पाळावी बैल पाळावा काळ्याची सेवा करावी गोठ्यातल्या गायीची सेवा करावी आणि भारत मातेची सेवा करावी हा त्याचा धर्म आहे महात्याचा जर धर्म आहे तर जी व्यक्ती ज्या कामाला त्याने ते काम केलं पाहिजे संत त्यासाठी झाले तर 啊！ आज कीर्तनाला घेतलेल्या तुकाराम महाराजांचा आहे कडवे चार आहेत आणि तुकाराम महाराज जगाला सुधरवण्यासाठीच आले म्हणून सांगतात प्रश्न मिटला अभंगातला दुसरा मुद्दा सुरू झालाय माणसालाच का सांगतात गाढवाला आहार आहे माणसाला आहार आहे गाढवाला निद्रा आहे माणसाला निद्रा आहे गाढवाला भय आहे माणसाला भय आहे गाढवाला मैथून आहे माणसालाही मैथून आहे मग गाढवाला एकादशी का नाही किंवा म्हशीला सोमवार का नाही किंवा बोकड्याच्या गळ्यात माळ का नाही व्हॉट इज ॲट दॅट त्याच्या पाठीमाग कारण काय त्याला चौदा कारण आहेत जे पशुत नाही ते, ते, ते माणसात आहे पण माणसा जी आहे ती जगात कुणाकडेच नाही पशु जे आहे ते माणसात नाही पण माणसात जे आहे ते कुणाकडेच नाही मग शंका घेतली माणसात जी आहे ते पशुच नाही मास असं माणसाकडं काय आहे गोष्टी माणसाकडे बाकी कोणाकडे ना नाही एक हात एक एक शब्द ऐकायचा एक हात हात फक्त माणसाला आहे तुम्ही कोणताही प्राणी तर बसा जर सुतीस आणि सुरूस कोणत्याही प्राणी तर बसा अगदी सुलोजी पाठ करा हात असलेला प्राणी फक्त मानव एम एस सी व एम फिल्वा कागद पदी वगै्यास सासूरवाडीचं कल्याण करा शुगर वाढू द्या मरा काही करा पण तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा सायन्स इथ सायन्स नेचर इथ नेचर अँड गॉड इज ए गॉड अहो शास्त्र ते शास्त्र तुम्ही बोटणीचा किती अभ्यास करा फुलाचा अभ्यास किती करा तुम्हाला त्या सीझनला फुलं येणार तुमच्याकडं मंत्र नाही का तुम्ही फुलं उन्हाळ्यात आणाल हो नाही नाही नेचर इथे दे नेचर सायन्स इथे सायन्स फुलाचा सुगंध आतापर्यंत कोणी पाहिला नाही का कोणी पाहिलं आहे फुलाचा सुगंध जर कोणी पाहिला नाही तर फुलात सुगंध नाही का आहे मग दिसला का नाही लाकडा दागणी आहे दिसत नाही फुलात सुगंध आहे दिसत नाही दुधात लोणी आहे दिसत नाही तशी या जगात देव आहे दिसत नाही